नमस्कार शेतकरी बंधूंनो, AaplaBaliraja या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कोणत्या तारखेला येणार किंवा कोणत्या महिन्यामध्ये येणार ही माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. ऑलरेडी तुम्हाला नमो शेतकरी योजनेसंदर्भात बेसिक माहिती असेल अशी अपेक्षा धरतो. थोडीफार माहिती पाहू आपण. नमो शेतकरी योजना ही फेब्रुवारी 2023मध्ये याची बजेटमध्ये घोषणा करण्यात आली होती. नमो शेतकरी योजनेसाठी डाटा हा ऑगस्ट किंवा सप्टेंबर 2023मध्ये कलेक्ट करण्यास सुरुवात झाली होती किंवा पोर्टल तयार करू असं ते म्हणले होते. त्या संदर्भात सुद्धा पोर्टल या ठिकाणी बनवले. त्या वेबसाईटचं नाव आहे ऑफिशियल nsmny.mahait.org म्हणून. या वेबसाईटवर तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन पाहू शकता. आता पहिला हप्ता कधी आला आहे नमो शेतकरी योजनेचा, कारण आता चौथा हप्ता संदर्भात आपण माहिती पाहतोय. थोडी माहिती पाहू आपण या ठिकाणी पहिला, दुसरा आणि तिसरा संदर्भात. तर पहिला हप्ता हा 23 ऑक्टोबर 2023ला आला होता. आधी ह्या वेबसाईट लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्यावर क्लिक करून तुम्ही या ठिकाणी या वेबसाईटवर येऊ शकता. नंतर दुसरा आणि तिसरा हा सोबत आला होता 28 फेब्रुवारी 2024ला. हे 3 हप्ते झाले. नंतर चौथा हप्ता कधी येणार, कारण आता 2024 वर्ष आहे, ह्याच्यामध्ये जो आता जून जुलैचा जो हप्ता येणार आहे हा कोणत्या तारखेला येणार आहे या संदर्भात आपण माहिती पाहणार. हा चौथा हप्ता असणार आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसंदर्भात. तर हा हप्ता जून 2024च्या शेवटच्या हप्त्यामध्ये येईल, कारण आता इलेक्शन पिरियड असल्याकारणाने हा जूनचा हप्ता थोडा 15-20 दिवसासाठी पुढे जाऊ शकतो किंवा हा जुलैमध्ये 7 तारखेच्या आसपास लागण्याची शक्यता आहे किंवा 10 तारखेच्या आत, कारण आचारसंहिता त्यानंतर रिझल्ट याच्यामुळे थोडं पोस्टपेंड होऊ शकतो. तर हा हप्ता तुम्हाला जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये पाहायला भेटेल. आता नमो शेतकरी योजना संदर्भात माहिती पाहिली आपण की ही योजना फेब्रुवारी 2023मध्ये सुरू झाली होती. या योजनेमार्फत वार्षिक 6,000 रुपये मिळतात. जसे PM किसानचे 6 भेटतात आणि नमो शेतकरीचे सुद्धा 6 भेटतात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना डबल पैसे भेटतात, कारण PM किसानचे 6 आणि नमो शेतकरी योजनेचे 6 असे एकूण 12,000 रुपये त्यांच्या DBT bank खात्यावर मिळतात. आता तुमच्या नावाने नमो शेतकरी योजना खाते चालू आहे का? जर खाते चालू असेल तरच तुम्हाला 2,000 रुपये भेटतात. प्रत्येक हप्ता 2,000चा आहे. त्या ठिकाणी बेनिफिशियरी स्टेटसवर क्लिक करायचं. या ठिकाणी न्यू टॅब जरी क्लिक केलं तुम्हाला ही वेबसाईट ओपन होईल. ओके, या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन नंबर किंवा मोबाईल नंबर टाकून आता मग नोंदणी जर करायची ठरली तर तुम्हाला ती PM किसान योजनेमध्ये नोंदणी करावं लागेल. तिथं नोंदणी केल्यानंतरच तो ह्या ठिकाणी बघा PM किसान तुम्हाला दाखवतो. PM किसान योजनेचे याच्यामध्ये ना या ठिकाणी न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर क्लिक करू शकता आणि या ठिकाणी ओके या ठिकाणी रजिस्ट्रेशन करू शकता. Aadhaar number, mobile number, state वगैरे निवडून या ठिकाणी नोंदणी करू शकता. ओके, तर तुम्हाला समजलं असेल PM की नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी येणार आहे, तर हा जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे, कारण ॲक्युरेट तारखा आहे त्या.